चला चला, पटापट कमेंट करा. नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार मंडळी. पटापटा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. तुमचं घरदार खानदान विसरला तरी चालेल, पण सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. लाईक करा पटापट.
पटापटा पटापटा या, आजूबाजूला सगळ्यांना घेऊन या इकडं. पटापटा लाईक ठोका. दीडशे लाईकचं टार्गेट आहे आपलं, ठोकून द्या सगळं. पटापटा या, पटापटा. हातातली कामं सोडून या, पण या. कमेंट करा विसरू नका, अजिबात कमेंट करा विसरू नका. कमेंट करा, तुमचे कमेंट फार महत्त्वाचे आहेत. तुमच्या कम कमेंटना मान्यता आहे, मौल्यवान आहे ते. असे वाया घालू नका, चांगल्या ठिकाणी वापर करा म्हणून कमेंट करा. लाईक करा, लाईक करा, अजिबात विसरू नका. फ्रीमध्ये आहे, फुकटात आहे, फुकटात आहे, ठोकून द्या लाईक. यूट्यूबला कळायला पाहिजे तुमची ताकद केवढी आहे ती. दे दनादन, द्या ठोकून. जय शिवराय, जय शिवराय बांधवांनो, ठोका लाईक. दाखवा आपली ताकद, आपल्या मराठी माणसाची ताकद दाखवून द्या. यूट्यूबला कळायला पाहिजे मराठी माणसाचा नाद खुळा. मराठी माणसाच्या नादाला लागलं नाही पाहिजे यूट्यूबने. ठोका लाईक, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करा, कमेंट करा. मस्ताच. Rohan Ansari, hello hello Rohan Ansari, नमस्कार नमस्कार मंडळी. असे कमेंट करत राहा जरा. मस्त आहे, एकाने एक लाईक केलेलं आहे, धन्यवाद धन्यवाद. आपली ताकद कळाली पाहिजेत, तुमच्यातला उत्साह वाढला गेला पाहिजेत. दाखवून द्या, एकजुटीने एकत्र या. मराठी माणसाची काय ताकद असते ते आपल्या चॅनलद्वारे पूर्ण यूट्यूबला समजून दाखवून द्या. तेवीस लोक आहेत. नमस्कार, नमस्ते भैया, नमस्ते भैया जी. भाई भैया जी नाही, मराठी माणूस आहे मी. और क्या हाल है, खाना बिना हो गया? मराठी बोला, मराठी. जरा कुठे आहे जरांगे तर मला काय माहिती, तुम्हालाच माहिती असणार, तुम्हीच नेऊन ठेवलाय कुठे, तुम्हीच शोधा. पटापटा पटा कमेंट करा, कमेंटचा पाऊस पडला पाहिजे.
धडक्यान ठोका लाईक. अरे वा, आमच्या पण काळजातच आहे. एवढं तुम्हासनी माहीत असून आम्हासनी का विचारताय? जरांगे पाटील आपल्या काळजात आहे, मराठी माणसाच्या काळजात आहे. पटापट आजूबाजू पहिलं लाईक ठोका, लाईक ठोका, भरपूर लाईक ठोका आपल्या चॅनलवरती. आपली ताकद दाखवून द्या, एकजुटीने एकत्र या. आपल्या यूट्यूबद्वारे आपण शक्ती प्रदर्शन केलं पाहिजे. यूट्यूबवर चॅनलवरती आपली ताकद दाखवा. किती मराठी एकत्र येऊ शकतात, मराठी माणसं एकत्र येऊ शकतात हे आपल्या यूट्यूब चॅनल चॅनलच्या माध्यमातून आपल्या लोकांना दाखवलं पाहिजे आपण. पटापटा कमेंट करा, पटापटा लाईक ठोका. लाईक कमी पडतायत आपल्याकडे, लाईकचा पाऊस पडला पाहिजेत. मेसेज हेल्ड फॉर रिव्ह्यू. काही घाण कमेंट करत असेल तर जरा सांभाळून करा. तुमचं तोंड दाखवा नक्की जे बोलते ते. माझं तोंड बघताय, बघा माझं तोंड. नमस्कार मंडळी, माझं तोंड बघून घ्या. कसं वाटलंय, चांगलं आहे की नाही? पटापटा कमेंट करा, पटापटा कमेंट करा. येऊ नका तुम्ही. तुमच्या चॅनलवर लाईक हे पाडण्यासाठी असं बोलायचं की तुम्ही तुमच्या चॅनलवर लाईक पाडण्यासाठी, मग तुम्हाला काय पाडायचं आहे ते पाडा, आम्ही लाईकच पाडणार. पटापटा कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपली ताकद दाखवली पाहिजेत. अरे हो, आमचं चॅनल तुमचं चॅनल करू नका, आपल्या सगळ्यांचं चॅनल आहे हे. मराठी माणसाचं ता चॅनल आहे हे. तुमचं आमचं सर्वांचं. लाईक ठोका तुम्ही, लाईकला विसरू नका अजिबात. आधी मेसेज टाकवता, नंतर मग डिलीट करता. धन्यवाद. ठोका लाईक, ठोका कमेंट, घाला शिव्या. चांगले वाईट काय असू दे, पण शिव्या तर द्या. पण देताय तुम्ही याचा मला अभिमान वाटतोय. द्या, घाला शिव्या, पण लिहा काहीतरी. पटापट ला लाईक करा, लाईक करा पटापट. लाईक कमी आहेत, नुसता एकच लाईक पडलं येऊन इथं. मंडळी लाईकला कमी, लाईकचा पाऊस पडला पाहिजेत. दाखवून द्या दणका, नाद खुळा म्हणून सांगा. यूट्यूबला कळला पाहिजे नाद खुळा इथं मराठ्यांचा, मराठी माणसाचा नाद खुळा आहे. पटापटा लाईक ठोका, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा, कमेंट करा. लाईकचा पाऊस पडा. इथं पाण्याचा पाऊस पडणार आलाय, तर लाईकचा पाऊस पडा.
मंडळी पटापटा पटापटा पटा लाईक पडा. जास्तीत जास्त मेंबर आपल्या चॅनलला जॉईन करा. तुमचं नाव काय आहे? अहो माझं नाव सचिन आहे. माझं नाव सचिन पाटील आहे. चला पटापटा कमेंट करा. मॅसेज लिहिता आणि परत डिलीट करता कशासाठी? अहो राहू द्या ना. काय मला लाईव्हवर घ्या ना दादा. अहो तुम्हाला लाईव्ह कसा घेता येणार? मलाच माहीत नाही लाईव्ह कसा घ्यायचा. मी स्वतः लाईव्ह घेतलं आहे. एवढं सगळं मला माहिती असतं तर मग काय आम्हाला काय ते येत नाही लाईव्ह. आता सगळं लाईव्ह चाललं आहे. मला करता तेवढं करतो मी. पुढं ते तुम्हाला कसं घ्यायचं मला कसं माहिती. तुम्हाला काय माहिती असेल तर द्या मला माहिती. कसं घ्यायचं तुम्हीच मला सांगा. चला पटपट लाईक करा, लाईक करा. लाईक एकच येऊन पडले. आज सकाळपासून एकच लाईक पडले. मग कशाला लाईव्ह चालू केली? बंद कर. हे मग तू काय सांगतो बाबा लाईक मला करायचं मी चालू करणार. तू सांगतो बंद करायचं का मी? तू फक्त मॅसेज डिलीट करायचं काम कर. हे स्वतः याचं पुढं आणि उगाच सांगायचं लाईव्ह बंद कर. आणि नसेल यायचं जा ना निघून तिकडे. चला बाकीच्या या, बाकीच्या पटापटा कमेंट करा, लाईक करा. तुला भिवून मी लाईव्ह बंद करतो माझी लाईव्ह. वा रे वा पट्ट्या. कोणचा आहे, कोणत्या गावचा आहे रे बाबा तू? गोविंदा अवचार. वा रे वा पट्ट्या, दाखवून दिलंस. करतो बंद मी माझं दुकान आणि तुझं खोलतो मग. चला चला बाकीचे या, ऑनलाईन या, ऑनलाईन या. पटापटा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. काही मिळत नाही, पैसे घालायला लागत नाही, फुकट आहे. पटापटा या बंधूंनो, पटापटा या. पटापटा कमेंट करा, कमेंट करा, पटापटा कमेंट करा. धडाधड कमेंटचा पाऊस पडला पाहिजे, लाईकचा पाऊस पडला पाहिजे. पाण्याचा पाऊस तर काय पडतच नाही, तुमचा तरी पाऊस पडू द्या. तुम्ही कुठे राहता सांगा की पाटलांचं समर्थक आहे. अहो पाटलांचे समर्थक, अहो माझं ना गाव आहे कोल्हापूर. आणि तुम्ही मॅसेज जर डिलीट करणार असाल सारखं सारखं तर आम्ही का म्हणून तुम्हाला माहिती द्यायची वय? काय खुळ्यात काढले वय? मॅसेज लिहिता इकडं, खोडता इकडं. अहो नसल काम धंदा जाव की तिकडे. बाकीचे मेंबर पटापटा कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. ठोका तिकडं, दगड मारा त्या लाल बटनावरती, पण सबस्क्राईब झालं पाहिजे बटन आपलं. लाईक ठोका. दादा, मराठ्यांचं आरक्षणच आरक्षणच नाही. तुम्हाला वाटतं ना मराठ्यांना आरक्षण भेटतं, आपण मुंबईमध्ये आंदोलन करू. हो, नक्कीच जाऊ ना आपण. आता लवकरच जायचं आपल्याला मुंबईला पुन्हा एकदा. तयारी करून ठेवली आहे मी, जाणार मी दणक्यान. आता नाही करीत दादा. आता काय करत नाही? आरक्षण घ्यायचंच, आपल्या हक्काचं आहे ना ते. बघू कसे देत नाहीत आणि घेतल्याशिवाय राहत नाही. मॅसेज खोडू नका हो, ठेवा ना, राहू द्या ना. अहो दोन हाना पण पुढारी म्हणा, कशाला घालशिवाय डिलीट करताय? एवढे चांगले सुंदर लिहिता तुम्ही, तुमचे विचार एवढे चांगले असताना तुम्ही असे का खोडताय? तुमचे विचार किती चांगले आहेत, प्रभावशाली विचार तुमचे, पण असं डिलीट करणं योग्य नाही. असू दे, दिसू दे जरा इतरांना पण. दादा, तुम्ही लाईव्ह कशाला घेता? तुमच्या लाईव्हवर एक बी माणूस नाही की. नसू दे ना, तुम्ही आहे ना, <laughs> तुम्ही आहे एवढंच बस झालं ना आम्हाला. तुम्ही माणसाची कशाला काळजी करताय? तुम्ही स्वतःचा विचार करा ना. तुम्ही आहे ना, बस झालं. तुम्ही लिहा लिहा लिहा, कमेंट करा, पटापटा कमेंट करा. आणि तुम्ही घेऊन याल पुढच्या वेळी येताना, तुम्ही नक्की घेऊन याल, दहा बारा पंधरा घेऊन याल. लाईक करा, कमेंट करा, पटापटा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जास्तीत जास्त माणसं जोडा. थोडे दिवस जाऊ द्या, आणखी माणसं जोडू आपण. जरा तो क्यू आर कोड निघू देत यूट्यूबवर, करतोच बघ स्प्रेड. लाईक द्यायला विसरू नका हो. किती तुम्ही कंजूस माणसं आहेत, त्या फुकटात असून पण देत नाहीत. एकच पडलंय लाईक येऊन कवा धरणं, बाकीचे काय करतायत? इथं तीन तीन उपलब्ध दिसत आहेत, पण एकच लाईक ठोकून बसले. तुम्ही बी हाना की त्या लाईकवर बटनावर.
हम्म, चला चला, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, लिहा, शिव्या घाला आणि परत डिलीट मारा. हे आपल्या लोकांना दुसरं येते तरी काय, तेवढेच येते. ठोका लाईक, द्या शिव्या, दोन हाना पण पुढारी म्हणा. होऊ देत यूट्यूबवर राडा. चला चला, पटापट पटापट पटापटा कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. दोन व्यक्ती आहेत, दोन फक्त टी व्ही बघतायत. जा, मी आता करणार नाही कमेंट, नको करू. ज्याला करायचं करल. घाला शिव्या मग, दोन आणा पुढारी म्हणा, घाला शिव्या. दुसरं काय आहे? लाईक करा बंधवांनो, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, शिव्या घाला, काय पण घाला, दगडं मारा तर लाईकवर ते बटन फोडा, लाल बटन खाली पडलं पाहिजे कोसळून यूट्यूबचं. फटाफटा या, जमा करा, दहा बारा पंधरा जमा करा तिथं माणसं आणि त्यांना सांगा जरा तिथं सबस्क्राईब बटन दाबायला. जय महाराष्ट्र बांधवांनो, मराठी बांधव. खोडत राहा, खोडत राहा, चालेल चालेल. काय बाहेरून पण परीक्षा देता येते. ठोका, लिवा काय लिवायचे. दादा हो, जायचं आहे, जायचं आहे, बघतो, निघतो आज संध्याकाळी. तुम्ही पण या तिथं. चला चला चला, पटापटा पटा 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 कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, पटापटा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब बटन दाबा. ते लाल बटन भगवा बटन झालं पाहिजे, एवढं लाईक ठेवा, सबस्क्राईब करून सोडा. हे नेटवर्कचा इश्यू झाला आहे, त्यामुळं रिकनेक्ट वाले. हा, नेटवर्क पण बरोबर नाही, काय करायचं? चला चला, पटापटा लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गेला, गेलाच. <laughs> लिवायचं घाल पुसायचं, लिवायचं पुसायचं. करा, लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नेटवर्क इश्यूमुळे लाईव्ह करण्यात येत आहे. धन्यवाद.